ही सत्य घटना आहे bihar च्या samasatipur जिल्ह्यातील मुफसिल क्षेत्रामध्ये लघुनिया रघुकंठ गावामध्ये सोनू कुमार वय वर्ष तीस वर्षाचा एक युवक रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. त्याचा मृत्यू करंट लागल्यामुळे झालेला आहे असे मृतदेहाकडे पाहिल्यावरती सांगितले जात होते, कारण तिथे बाजूलाच एक तार पडलेली होती. पण सत्य मात्र काही वेगळंच होतं, जे ऐकून तुमच्या देखील पायाखालील जमीन हादरेल. चला संपूर्ण घटना कशी झाली ते पाहूया. जेव्हा सोनू कुमारची पत्नी स्मिता हिला पोलिसांनी विचारणा केली तेव्हा तिने सांगितले की सोनू रात्री उशिरा आला होता, तोपर्यंत मी झोपली होती, पण जेव्हा मी उठली तेव्हा तो बाहेर मृतावस्थेमध्ये पडलेला होता. मृतदेहाकडे पाहता सर्व काही खरंच साधारण झालेला मृत्यू आहे असं वाटत होतं. पण सोनूच्या वडिलांना मात्र संशय येतो, कारण त्यांच्या मुलाच्या अंगावरती मारलेल्याचे निशाण होते. त्यामुळे या सर्व प्रकरणामध्ये सोनूची पत्नी स्मिता हिचा हात असल्याचं ते बोलतात. पण जसा जसा शोध पुढे पुढे जाऊ लागतो तसे तसे या हत्यारन पत्नीचे सत्य बाहेर येते. samasatipur गावामध्ये sonu zha आपल्या परिवारासोबत राहत होता. त्याचे वय तीस वर्ष होते. तो ई रिक्षा चालवत असे. घरामध्ये त्याची पत्नी स्मिता आणि दोन मुले होती. त्यांचे वडील देखील तिथे सोबतच राहत होते, पण ते घराच्या मागच्या बाजूला राहत होते. साधारण दोन हजार सतरामध्ये स्मिता आणि sonu zha यांचं लग्न झालं होतं. अगोदर हे लग्न अरेंज मॅरेज होतं, पण नंतर मात्र हे लग्न लव्ह मॅरेजमध्ये बदललं गेलं, कारण घरातल्यांना नंतर हे लग्न पसंत नव्हतं. पण स्मिता आणि सोनू च्या एकमेकांना पसंत करू लागले होते, त्यामुळे त्यांचे एकमेकांसोबत प्रेमसंबंध वाढले होते, म्हणून घरच्यांनी त्यांचं लग्न करून दिलं. त्यानंतर त्यांना एक मुलगी झाली आणि दोन वर्षांनी एक मुलगा झाला. सारं कुटुंब सुखा समाधानामध्ये राहत होतं. पण सोनू झाला एक वाईट सवय होती. तो खूप दारूचे व्यसन करत असे. बऱ्याच वेळा तो जास्त दारू पिऊन आल्यावरती दोघं पती पत्नीमध्ये खूप वादाचे भांडण होत असत. त्यांचे भांडण इतके होते की त्यांच्या भांडणाला घेऊन पंचायत देखील बसवली गेली होती आणि एक बॉन्ड पेपर बनवला गेला होता. मुलं थोडी मोठी होऊ लागली म्हणून त्यांच्यासाठी ट्युशन शिकवण्यासाठी एक टीचर हवी होती. सोनूच्या रिक्षा चालक असल्यामुळे त्याची ओळख हरी ओम कुमार नामक तरुणाशी झाली होती.
हरिओमचे वय पंचवीस वर्षांचे होते. तो शिक्षण घेत होता, सोबतच शासकीय नोकरीसाठी प्रयत्न देखील करत होता. आपला खर्च निघावा म्हणून तो शिकवणी शिकवण्याचं काम करत असे. जेव्हा सोनू झाने ओम प्रकाशला सांगितलं की माझ्या मुलांना शिकवणार का, तेव्हा तो देखील हो म्हणाला. त्याप्रमाणे दोन्ही मुलांचे पाचशे रुपये ठरले. तो आठवड्यातून मुलांना चार वेळा येऊन शिकवेल असे ठरले होते. त्याप्रमाणे मुलांना शिकवणी देण्यासाठी हरिओम आता सोनूच्या घरी दुपारच्या वेळी जात असे. त्या काळात देखील स्मिता आणि सोनू झा यांचे नेहमी भांडणं होत असे. सोनू झा हा खूप दारू पित असल्यामुळे त्यांच्यामध्ये वाद होत असत. भांडण झाल्यावरती जेव्हा वाद टोकाला पोचत असे तेव्हा स्मिता आपल्या माहेरी निघून जात असे. आता हरिओम रोज घरी येत असल्यामुळे तो हे सारं काही पाहत असे. त्याला घरातील तणावाचं वातावरण लक्षात येत असे. त्यामुळे त्यांना हळूहळू स्मिताशी बोलण्याचा प्रयत्न केला. काही काळानंतर स्मिता देखील त्याच्याशी घरातील गोष्टी बोलू लागली. सोनू कशा पद्धतीने दारू पिऊन भांडण करतो, तिला त्रास देतो आणि त्यांची कशी भांडणं होत राहतात याविषयी ती हरिओमला सांगत असे. हरिओम त्यावरती तिला दिलासा देत असे. तो तिला समजवण्याचा प्रयत्न करत असे आणि ह्या सर्व बोलचालीमध्ये हरिओम आणि स्मिता यांच्यामध्ये जवळीक वाढली. तिला आता हरिओमसोबत बोलणे चांगले वाटू लागले होते. हळूहळू त्यांची शारीरिक जवळीकही वाढू लागली होती. त्यानंतर असं झालं की तो मुलांना शिकवत कमी असे आणि स्मितासोबत तो जास्त वेळ घालवत असे. सोनू झाच्या वडिलांना याबद्दल संशय आला. त्यांनी आपल्या मुलाला याबद्दल सांगितले. तेव्हा सोनू झा आणि स्मिता यांच्यामध्ये खूप भांडण झाले. त्यानंतर सोनूने हरिओमला मुलांना शिकवण्यासाठी घरी येण्यास मनाई केली. आता हळूहळू दिवस जात होते. हरिओमने घरी येणं बंद केलं होतं, पण स्मिता मात्र त्याच्यासोबत फोनवरती संपर्कामध्ये होती. एक दिवस ती माहेरी आपल्या दोन्ही मुलांना सोडून आली. त्या दिवशी रात्री साधारण एक वाजताच्या सुमारास सोनू झा घरी आला.
ज्यावेळेस त्याने घराचा दरवाजा ढकलला त्यावेळेस त्याने समोर जे दृश्य पाहिलं त्यामुळे त्याची तळपायाची आग मस्तकात गेली. त्याला समोर त्याची पत्नी स्मिता आणि हरिओम नको त्या अवस्थेत दिसले. खरं म्हणजे स्मिता दरवाजाची कडी लावायला विसरलेली असते, त्यामुळे sonu zha सरळ घरात घुसतो आणि जे नको पाहायला हवं होतं ते दृश्य त्याच्या नजरेस पडतं. तो आपल्या पत्नीला मारहाण करण्यास सुरुवात करतो, पण तो दारूच्या नशेत असतो, त्यामुळे हरिओम त्याला मारहाण करू लागतो. स्मिता देखील काठी घेऊन येते आणि त्या काठीने स्मिताने आणि हरिओमने त्याला बेदम मारहाण केली. तो अर्धमेला झाला होता. त्यानंतर स्मिता घरात पडलेली एक तार घेऊन येते आणि त्या तारने ते दोघेजण मिळून सोनू झाचा गळा आवळला जातो. तरी देखील सोनू अजून मरण पावलेला आहे की नाही याची खात्री त्यांना नसते, म्हणून स्मिता हरिओमला सांगते की त्याला करंट दे, म्हणजे कळेल तो जिवंत आहे की मेला. हरिओमने करंट देऊन पाहिले की तो आता जिवंत नाही. सकाळी त्या दोघांनी त्याला मारले. त्यानंतर त्या दोघांनी मिळून जी वायर करंटची होती त्या हाताजवळ ठेव तशीच ठेवून दिली, ज्यामुळे बघणाऱ्याला असे वाटेल की करंट लागल्यामुळे याचा मृत्यू झालेला आहे. त्यानंतर हरिओम तिथून निघून गेला आणि स्मिता देखील तिच्या रूममध्ये निघून गेली. जेव्हा सकाळी स्मिता उठली तेव्हा तिने जोरजोरात ओरडायला सुरुवात केली. स्मिताचा आवाज ऐकल्याबरोबर सोनूचे वडील देखील तिथे धावत आले. तेव्हा स्मिताने सांगितले की यांना करंट लागला आहे आणि त्यामुळे यांचा मृत्यू झालेला आहे. स्मिता सर्वांना हेच सांगत होती, पण सोनूच्या वडिलांना संशय येतो, कारण त्यांना सोनूच्या अंगावरती मारलेल्याच्या खुणा दिसतात. त्यामुळे त्यांना कळते की सोनूचा मृत्यू हा करंट लागल्यामुळे झालेला नाही. लगेचच सोनूच्या वडिलांनी पोलिसांना बोलावले, तसेच तेथे प्रसारमाध्यमवालेही पोचले. तेव्हा स्मिता सर्वांना माझ्या पतीचा शॉक लागल्यामुळे मृत्यू झाला आहे असेच सांगत होती. सोनूच्या शरीराकडे पाहिल्यावरती पोलिसांना देखील कळले होते की याचा मृत्यू हा करंट लागल्यामुळे झालेला नसून कारण काहीतरी वेगळंच आहे, कारण त्यांना देखील अंगावरती मारलेल्याच्या खुणा दिसल्या होत्या.
त्यानंतर सोनूच्या मृतदेहाला पोस्टमार्टमसाठी पाठवले जाते आणि स्मिताला तपासासाठी ताब्यात घेतले जाते. सोनूच्या वडिलांनी देखील पोलिसांना सांगितले की मला स्मितावरती संशय आहे, कारण तिची शिकवणी करण्यासाठी येणाऱ्या हरिओमसोबत शारीरिक संबंध होते. त्यामुळे आम्ही हरिओमला शिकवणी येण्यास मनाई केली होती. कदाचित यामागे हरिओमचा हात देखील असावा. पोलिसांनी अधिक तपास करायला सुरुवात केली. त्याप्रमाणे त्यांनी कॉल रेकॉर्ड्स चेक करायला देखील सुरुवात केली. तेव्हा त्यांच्या लक्षात आले की सोनूच्या मृत्यूच्या अगोदर देखील स्मिता हरिओमसोबत बोलत होती. त्यानंतर जेव्हा त्याचं लोकेशन बघितलं गेलं तेव्हा ते देखील स्मिताच्या घराजवळच दाखवत होतं. आता सर्व संशयाचे धागे स्मिताच्या जवळ येऊन थांबले होते. त्यानंतर स्मिताला सत्य काय आहे हे पोलिसांना सांगावंच लागलं. स्मितानं सांगितलं की मी आणि हरिओम बेडरूममध्ये होतो आणि तेव्हा अचानकपणे सोनू तिथे आला. त्याने आम्हाला नको त्या अवस्थेमध्ये पाहिले. त्यानंतर तो माझ्यासोबत भांडू लागला. त्यामुळे आम्ही सोनूला मारले आणि त्यानंतर हरिओम तिथून निघून गेला आणि मी घरात जाऊन झोपले. जेव्हा आम्ही त्याला मारले तेव्हा तो जिवंत तर नाही ना हे पाहण्यासाठी आम्ही त्याला करंट देऊन चेक केले. आता स्मिता पोलिसांच्या ताब्यात आहे. पोलीस पुढील कारवाई करत आहेत. पण स्मिताने जे केलं ते योग्य होतं का? तिला जर का सोनूसोबत राहायचं नव्हतं तर ती त्याला तसं सांगू शकत होती. ती त्याच्यापासून वेगळी होऊ शकत होती. पण स्वतःचं प्रेम मिळवण्यासाठी तिने सोनूलाच मृत्यूच्या दारी पाठवलं, हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कधीही नात्याला तडा जाऊ देऊ नका. एकमेकांशी बोलून उत्तर शोधण्याचा प्रयत्न करा. जर दोघांमध्ये एखाद्या गोष्टीचं उत्तर सापडत नसेल तर आपल्या आजूबाजूला असलेल्या लोकांची मदत घ्या, पण असं कुणालाही मारून टाकू नका. अशाच नवनवीन सत्य घटना ऐकण्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.